नमस्कार, मी स्नेहल. आज आपण 6 दिवसांच्या 6 रेसिपीज बघणार आहोत, ज्या रेसिपीज तुम्हाला टिफिनसाठी अगदी घाईच्या वेळेस उपयोगी पडतील अशा या रेसिपीज आहेत. आता पहिली रेसिपी आपली आहे कारल्याचं भरीत. त्यासाठी आपण इथे कारली घेतलीत, मध्ये चीर मारून त्याचे 2-2 इंचाचे तुकडे करून घेतलेत. हे तुकडे पाण्यामध्ये टाकून त्यात थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायचं आणि ते उकळण्यासाठी ठेवायचं. एक 10 मिनटं ते उकळवून घ्यायचं. ते उकळत आहे तिथपर्यंत आपण त्याची वाटणाची तयारी करून घ्यायची. आपण इथे वाटण घेतलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलं आहे आणि इथे थोडीशी चिंच आपण भिजत ठेवले. आता ही जी कारले आहेत आपली ती उकडून झालेली आहेत. आता त्याच्यातल्या ज्या बिया आहेत ती काढून टाकायच्या बिया आणि थोडंसं पिळून काढायचे, म्हणजे त्यामध्ये जो कडू रस असतो तो निघून जातो. आता हे सर्व असेच व्यवस्थित काढून घेतल्यानंतर आपण इथे कांदा खोबऱ्याचं वाटण घेतलेलं आहे. या कांदा खोबऱ्याच्या वाटणाची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. आणि त्या वाटणामध्येच आपण 3 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकला आहे. आणि हे जे वाटण आहे कांदा खोबऱ्याचं, हे वाटण तुम्ही एकदा बनवून 8 दिवस वापरू शकता, म्हणजे घाईच्या वेळेस तुम्हाला ते उपयोगी पडतं. आता इथे चवीनुसार मीठ, मसाला, तिखट मसाला, थोडंसं हिंग आणि हळद टाकलेली आहे. आता यामध्ये आपण 1 इंच भरेल एवढा गुळाचा खडा म्हणजेच गुळाचा तुकडा टाकलेला आहे. आता तो आणि जे चिंच घेतले हे चांगलं कुस्करून घ्यायचं. चिंचेचा रस आहे तो यामध्ये टाकायचा आणि सर्व वाटण चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर आपण त्यामध्ये टाकले. आता हे सर्व मिक्स करून घेतलं की आपण जी कारली भरून घेतले, चिरे मारून घेतलेले आहेत त्या कारल्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे. आणि हे भरून झाल्यानंतर अगदी कमी तेलामध्ये आपली ही आणि 10 मिनिटामध्ये आपली ही रेसिपी तयार होते. त्यामुळे घाईच्या वेळेस सकाळी जेव्हा आपली खूप घाई असते किंवा अचानक जर पाहुणे आलेले असतात अशा वेळेस आपल्याला चमचमीत भाजी बनवायची असते तर तुम्ही ही भाजी बनवू शकता. आता इथे तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा. ते चांगलं तडतडलं की जे आपण कारले भरून घेतले ते कारले यामध्ये सोडून द्यायचे आणि अगदी पाणी वगैरे नाही टाकायचं. आपण फक्त ज्या ताटामध्ये मसाला आपण केला होता त्या ताटाला अगदी थोडंसं 2 चमचे भरेल एवढं पाणी टाकलं आहे आणि ते यामध्ये टाकलं आहे. कारण जी कारली आहेत आपली ती आधी शिजलेली आहेत, त्यामुळे याला जास्त शिजवायचं नाही. एक 10 मिनटं, 5 ते 10 मिनटामध्ये ही रेसिपी तयार होते. आणि अशी ही चमचमीत अशी कारले अगदी खूप छान लागतात, अजिबात कडू लागत नाही ही भाजी. त्यामुळे तुम्ही टिफिनला अशी चमचमीत भाजी देऊ शकता. तर अशी आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आता दुसरी आपली रेसिपी आहे ती तोंडल्याचं तोंडल्याची रेसिपी आहे. इथे आपण त्याकरता तोंडली घेतलेली आहेत. अगदी बारीक कवळी तोंडली बघून घ्यायची. थोडासा असा त्याचा वरचा आणि खालचा भाग असा कट करून घ्यायचा, म्हणजे जर आपल्याला आतमध्ये पिकलेली असतील तर आपल्याला ती दिसतात. आता ही जी तोंडली आपण घेतली ही किसणीने किसून घ्यायची. ही भाजीसुद्धा खूप छान होते आणि एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी सोपी भाजी आहे, काही याला पसारा असा निघत नाही. तेलामध्ये जिरं मोहरी टाकले आणि इथे मी लोखंडाचा तवा घेतला आहे, कारण कधी कधी काय होतं लोखंडाचा तवा वापरला पाहिजे, म्हणजे त्यातून जे आयर्न असतं शरीरासाठी ते आपल्याला मिळतं. आता त्यामध्ये जिरं मोहरी लसूण टाकला आहे चेचून, लसूणसुद्धा मी इथे किसून टाकला आहे आणि मोठा मोठा होता त्यामुळे मी किसून टाकला आहे. कांदा टाकला आहे आणि त्यामध्ये जे आपण तोंडली किसून घेतलीत ना ती तोंडली यामध्ये टाकले. हा आपला मस्तपैकी तोंडल्याचा ठेचा तयार झालेला आहे. तर त्यामध्ये आता थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकला आहे आणि मस्तपैकी हा तोंडल्याचा जो ठेचा आहे तो तुम्ही टिफिनला देऊ शकता. अगदी खूप छान लागतो आणि अगदी चविष्ट असा हा ठेचा आपला तयार झालेला आहे. तर आता तिसरी रेसिपी पण तुम्हाला दाखवते. तिसरी रेसिपी आहे आपल्या भेंड्याची. ही जी आपण भेंडी करणार आहेत अगदी कुरकुरीत अशी भेंडी आहेत. यासाठी भेंडीमध्ये चिरून घेतलेत, त्याचे 4 भाग करून घेतलेत, त्यामध्ये थोडंसं बेसन पीठ टाकले, गरम मसाला टाकायचा, तिखट मसाला, हळद, हिंग आणि मिरची, आलं आणि कोथिंबीर यांचं थोडंसं वाटण करून घेतले, ते यामध्ये टाकले, लसूण वगैरे घेऊन आणि थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, मीठ टाकलं, चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ही भेंडी मस्त अशी फ्राय करून घ्यायची. अगदी मस्त अशी कुरकुरीत ही भेंडी तयार होतात आणि ही भेंडीसुद्धा तुम्ही टिफिनला देऊ शकता किंवा तोंडी लावण्यासाठी सुद्धा बनवू शकता. त्यामुळे ही भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. आता चौथी रेसिपी आहे आपली शेंगांची. या इथे आपण शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. ह्या चांगल्या मध्ये चिरा मारून घ्यायच्या, त्याच्यावरची जी साल असते ती काढून घेतलेली आहे, व्यवस्थित धुवून घेतल्या. इथे थोडासा कांदा आपण कट करून घ्यायचा आहे आणि ही शेवग्याची रेसिपी ही सुद्धा आपण टिफिनसाठी बनवत आहे, त्यामुळे अगदी झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे. आता या शेंगा आहेत त्या आपल्याला एक 5 ते 10 मिनिटांसाठी उकळवून घ्यायच्यात. त्यासाठी मी कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे आणि एक 5 मिनिटांसाठी त्या मी उकळवून घेणार आहे. 5 मिनिटं उकळवून घेतल्यानंतर त्या शिजतात. आता कढईमध्ये जिरं मोहरी टाकून कांदा टाकून घ्यायचा आणि कांदा जो चांगला परतून झाला की त्यामध्ये टॅमॅटो टाकायचा.
आलं लसूणची पेस्ट टाकायची आणि तिखट मसाला, हिंग, हळद हे सर्व टाकून घ्यायचं. या अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला यापुढे आणखीन कोणत्या रेसिपीज बघायच्या आहेत ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आता इथे आपण मस्तपैकी मीठ टाकलं आहे, मसाला टाकला आहे, गरम मसाला टाकला आहे, हळद टाकले, कढीपत्ता टाकला आहे आणि चांगलं हे असं परतून घ्यायचं. आता या ज्या मसाल्यामध्ये आपण शेंगा शिजवून घेतल्यात त्या शेंगा टाकायच्या आणि चांगल्या परतून घ्यायच्या. आता शेंगा शिजल्या असल्यामुळे जास्त परतायच्या नाही, अगदी वरच्यावरती परतून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकायचं, अगदी थोडंसं, कारण आपण टिफिनसाठी बनवतोय आणि टिफिनला आपण रस्सा भाजी देत नाही, त्यामुळे अगदी थोडंसं शिजवून घेतल्यात 5 मिनटं आणि मस्तपैकी आपली ही भाजी तयार आहे. आता पुढची रेसिपी आहे आपली दोडक्याची. इथे त्याकरता आपण कांदा कापून घेतलेला आहे आणि दोडकी जी असतात ना त्याच्या ज्या शिरा असतात ना त्या शिरा मी इथे घेतलेल्या आहेत. या शिरा मस्तपैकी मिक्सरला फिरवून घ्यायच्या, नाही तर चेचून घ्यायच्या खलबत्त्यामध्ये. आता या शिरा कशा काढायच्या हे माझ्याकडनं स्किप झालं, तुम्हाला कधीतरी मी ते दाखवील. आता या शिरा आपण काढून घेतल्या, चांगल्या खलबत्त्यात चेचून घेतल्यात. थोडासा लसूणसुद्धा आपण खलबत्त्यात चेचून घेतला आहे आणि कांदा कापून घेतला आहे. आता कढईमध्ये लसूण टाकायचा आणि जो कांदा आपण कापून घेतला आहे तो टाकला आहे आणि चांगला असा परतून घ्यायचा. आणि कांद्यामध्ये आपण तिखट मसाला, हळद, हिंग, हळद टाकायची आणि इथे आपण मिरच्या मिक्सरला मिरच्या आणि थोडंसं लसूण घेऊन ते चांगलं फिरवून घेतलं आहे आणि ते यामध्ये टाकलेलं आहे. आता हे चांगलं असं परतून घ्यायचं आणि मग इथे आपण थोडीशी सुकट वापरणार आहे, म्हणजे सुकी मच्छी जी असते सुकट, ती इथे वापरणार आहे, कारण कधीतरी आपण टिफिनला नॉनव्हेज पण देतो. आता इथे आपण जो दोडक्याच्या शिरा आहेत त्या टाकल्यात आणि त्या चांगल्या परतून घ्यायच्या आणि जी सुकट आपण पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे ती सुकट इथे टाकायची. अगदी ही भाजी तर एवढी अप्रतिम अशी लागते का तुमचा टिफिन परत येणारच नाही, एवढी अप्रतिम अशी ही भाजी लागते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आणि कोथिंबीर टाकायची आणि आपली ही भाजी अगदी 5 मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर अशी ही रेसिपी तुम्ही याआधी कधी ट्राय केली आहे का? जर नसेल केली तर नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा, कारण तुमच्या ज्या कमेंट्स आहेत त्या वाचायला खूप आवडतात आणि त्यातून नवीन नवीन असं शिकायला मिळत असतं. त्यामुळे कमेंट नक्की करत जा आणि तुम्ही कोणत्या गावातून शहरातून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे माझी ही रेसिपी कोणत्या गावात शहरात पोचले हे सुद्धा मला समजेल. आता याच्या पुढची सुद्धा आपली एक मस्त अशी रेसिपी आहे, चमचमीत अशी. ही रेसिपी आहे आपली वऱ्हाडी म्हणजे जळगाव भुसावळ या बाजूला ही रेसिपी बनवली जाते. आता त्यासाठी आपण असं मोठं वांगं घेतलेलं आहे. आता हे वांगं असं चीर मारून घ्यायची आणि त्यामध्ये लसूण घेतला आहे सोलून, तो लसूण होल मारला आहे आणि त्यामध्ये असा लसूण भरायचा आणि वांग्याला तेल लावायचं. गॅसवरती हे वांगं असं खरपूस भाजून घ्यायचं. जर तुमच्याकडे कोळसा असेल ना तर कोळश्यावर सुद्धा तुम्ही ते मस्त खरपूस भाजू शकता. आणि हे वऱ्हाडी पद्धतीचं आज आपण वांग्याचं भरीत बनवत आहे. जळगाव भुसावळ या बाजूला ही फेमस डिश आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी आता इथे लसूण घेतला आहे, जास्त लसूण घ्यायचा, मिरच्या अशा जास्तच घ्यायच्या आणि कोथिंबीर घ्यायची. आता हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, त्यामध्ये आलं टाकलं आणि हे वाटण आपण बनवून घेतलं आहे. आता वाटण बनवेपर्यंत आपला जे वांगं आहे ते मस्त भाजून निघालं आहे, त्याची साल काढून घेतली. कढईमध्ये मोहरी जिरं टाकून घेतलं आहे आणि इथे आपण कांदा घेतलेला आहे कापून, तो कांदासुद्धा आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. हे वांगं आहे ते चांगलं सोलून घ्यायचं आहे आपल्याला, त्याच्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची. सुरीने याची साल अलगद निघते, त्यामुळे वांगं जर गरम असेल तर सुरीने तुम्ही अशी साल काढू शकता. आता कढईमध्ये आपण कांदा टाकलेला आहे, तो कांदासुद्धा आपण परतून घेऊ. आणि ही अगदी फेमस अशी डिश आहे. थोडीशी कोथिंबीर टाकले आणि जे आपण लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं यांचं वाटण करून घेतलं आहे ना, ते वाटण याच्यामध्ये ॲड करायचं. थोडीशी हळद टाकायची. आता इथे मसाला आपण वापरणार नाही, कारण वऱ्हाडी भाजी जी असते ही ठेच्याचीच असते, म्हणजे मिरचीचा ठेचा जास्त वापरला जातो तिथे. आता ते चांगलं असं परतून घ्यायचं, हळद टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं आणि परत एकदा परतून घ्यायचं. आणि जे वांगं आपण सोलून घेतलं आहे ना ते वांगं याच्यामध्ये टाकायचं. आणि ही भाजी तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंट करून सांगा. वऱ्हाडी पद्धतीचा हा जो ठेचा आहे हा खूप अप्रतिम असा ठेचा लागतो. आणि त्यामध्ये आता थोडंसं आपण शेंगदाण्याचा कूट टाकला आहे, कारण जळगाव भुसावळ या बाजूला शेंगदाण्याचा कूट फार वापरला जातो. त्या जसे कोकणामध्ये नारळ, ओला नारळ वापरतात, तसंच जळगाव भुसावळ या बाजूला शेंगदाण्याचा कूट वापरतात. तर अशा या 6 भाज्या तुम्हाला कशा वाटल्या तर मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.